नमस्कार, जागर ऑनलाईनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी समस्तीपूरमधून बोलतो आहे. समस्तीपूर हे बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांचा जिल्हा आहे आणि समस्तीपूर शेजारी पितोजिया म्हणून त्यांचं जन्मगाव आहे. आत्ता पितोजिया या गावाचं नाव कर्पुरी ग्राम असं करण्यात आलेलं आहे. त्यांची ही झोपडी मागे उभी करण्यात आलेली आहे. त्यांचं हे त्यांनी स्थापन केलेलं कॉलेज आपल्या मागं दिसतं आहे. आणि या आठवड्यामध्ये आपण बिहारमध्ये असल्यामुळे बिहारविषयीच आपण चर्चा करणार आहोत. बिहारची परिस्थिती, कारण 1999ला मी एकदा लोकसभा निवडणुकीच्या वार्तांकनासाठी बिहारचा दौरा केला होता आणि आता पुन्हा एकदा दुसऱ्यांदा मी बिहारच्या दौऱ्यावर येतो आहे. या निमित्त मी बिहारमध्ये पाटण्यामध्ये काही दिवस, 4 दिवस काढले. त्यानंतर मोकामा, त्यानंतर नालंदा, बेगुसराई, मुंगेर या जिल्ह्यांचा दौरा केला. आता समस्तीपूरला आलेला आहे आणि मग दरभंगा, मधुबनी असा प्रचार प्रवास आपला राहणार आहे. या निमित्तानं एकदा बिहारच्या एकूण निवडणुकीमध्ये काय चालू आहे याचा विचार आपण करतो आहोत आणि त्याच्यामध्ये मुख्य कारण असं दिसतं की दोन्ही आघाड्यांच्यामध्ये ही निवडणूक असली तरीसुद्धा या निवडणुकीमध्ये बिहारच्या मूळ प्रश्नांच्याकडे किंवा त्या मूळ प्रश्नांच्यावरती उत्तर शोधण्यासाठी यांच्याकडे कोणताही उपाय दिसत नाही. रोजगारांची जी मुख्य समस्या आहे, शेतीची जी कुंठित अवस्था आहे, शेतीचं उत्पन्न वाढत नाही किंवा शेतमजूर जो आहे त्याला काम मिळत नाही, अर्धशिक्षित, निरक्षर, शिक्षित अशा सर्व प्रकारच्या तरुणांना इथे रोजगार नाही आहे. आणि बिहारच्या एकूण लोकसंख्येपैकी 58% लोकसंख्या ही 25 वर्षाच्या खालील आहे आणि त्यांना रोजगार मिळत नाही, ही मोठी अडचण आहे. त्यामुळं आत्ता NDAने सांगितलेलं आहे की आता आम्ही औद्योगिक क्रांती करणार आहोत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये औद्योगिक सेंटर सुरू करणार आहोत, उद्योगधंदे सुरू करणार आहोत असं सांगतात. गेली 20 वर्ष त्यांचं सरकार असून देखील औद्योगिकरणासंदर्भात विचार झाला नाही. NDAमधला जो मोठा घटक पक्ष आहे तो भारतीय जनता पक्ष गेली 11 वर्ष देशाच्या सत्तेवर बसून आहे आणि त्याला पर्यायी देऊ इच्छिणारा तेजस्वी यादव, लालू यादव यांचे चिरंजीव, त्यांच्या नेतृत्वाखालील महागठबंधन आहे. त्या महागठबंधनकडे सुद्धा पर्यायी रोजगार देण्यासंदर्भात कोणताही विचार नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही घरटी एका माणसाला सरकारी नोकरी देऊ, ते कदापि शक्य होणार नाही, कारण 2.75 कोटी घरं आहेत आणि त्यापैकी 20 लाख लोकांना आत्ता रोजगार आहे.
खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा रोजगार 20 लाखापेक्षाही कमी आहे आणि मला वाटत नाही की इतक्या लोकांना रोजगार देऊ शकतील. औद्योगिकरण कधी होणार आणि रोजगार कधी निर्माण होणार हा मोठा गंभीर प्रश्न आहे. 1999ला मी जेव्हा आलो त्यानंतरच्या बिहार पाहिल्यानंतर येथे फारसा मूलभूत बदल झालेला नाही, जैशी ती परिस्थिती आहे. 4 राष्ट्रीय महामार्ग झालेत, काही रस्ते झालेत, वीज पुरवठा सुधारला आहे, या काही गोष्टी झाल्या असल्या तरीसुद्धा त्या क्रमाक्रमाने होत राहतील. पण बिहारच्या मूळ प्रश्नाला मूळ उत्तर काही देता येत नाही आणि म्हणून मला वाटतं की बिहारची जैसे ती परिस्थिती आपण या निमित्तानं अनुभवलेली आहे. त्याचा हा वृत्तांत आहे. आपल्याला काय वाटतं, आपले काय मतं आहेत याच्याविषयी आपण जरूर कळवा. धन्यवाद.